पनवेलमध्ये आज राजकीय वातावरण चांगलेच तापलेले असून Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतान यांच्याशी केल्याच्या वक्तव्यावरून तीव्र प्रतिक्रिया उमटलेल्या दिसल्या. या पार्श्वभूमीवर भाजप महायुतीच्या वतीने आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पनवेल येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले. आंदोलन दरम्यान सपकाळ यांच्या पोस्टरला जोडे मारत संतप्त कार्यकर्त्यांनी आपला निषेध व्यक्त केला. आंदोलनात सहभागी झालेल्या शिवप्रेमींची भूमिका आक्रमक व ठाम होती. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत असून त्यांची कोणाशीही तुलना सहन केली जाणार नाही, असा स्पष्ट इशारा यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिला.
भवानी जय भवानी.
पक्षाचं करायचं काय? धिक्कार असो.
करायचं होतं त्यांना, पण हिंदवी स्वराज्य निर्माण करत असताना सुद्धा त्याच्यामध्ये मग मुस्लिम असू दे किंवा इतर कुठलेही धर्मी असू दे, त्यांच्यावरती कधी आकसानं कधी तलवार चालवली नाही किंवा कुठली कारवाई केलेली नाही. छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य निर्माण करताना कल्याणच्या सुभेदाराची सून ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढं या ठिकाणी त्यांच्या काही शिपायांनी उभी केली, त्यांना वाटलं महाराज आपल्याला बक्षीस देतील, महाराजांनी त्यांना खडसावलं आणि सांगितलं अशी आमची आई सुंदर असती तर आम्ही सुंदर झालो असतो. तिची साडी चोळी धुवून पाठवणी केली. टिपू सुलतानानं काय केलं? टिपू सुलतानानं ज्या ज्या ठिकाणी चढाया केल्या त्या चढाया करत असताना तिथल्या हिंदू राजा आणि सरदारांच्या पत्नींना त्यांनी स्वतःच्या जनानखान्यामध्ये ठेवलं आणि त्याचबरोबरीनं त्याच्या सरदारांमध्ये एखादी चीज वस्तू असल्यासारख्या त्या त्यावेळच्या या हिंदू राजे सरदार यांच्या कुटुंबातल्या महिलांना या सरदारांमध्ये बक्षिसाप्रमाणे वाटून दिलं. असा धिक्कार करावा अशा पद्धतीचा टिपू सुलतान कुठे आणि आमचे छत्रपती शिवाजी महाराज कुठे? छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला स्वराज्याचा विस्तार केला, पण विस्तार करत असताना कुठेही जबरदस्तीचं धर्मांतरण केलं नाही. या उलट टिपू सुलतानानं जिथं तिथं धर्मांतरण केली, हिंदूंची असतील ख्रिश्चनांची असतील, ती धर्मांतरण करता करता त्यांनी अनेक ठिकाणी देवळं ही सुद्धा उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. अनेक वेळेला या टिपू सुलतानापासून या मंदिरांचा बचाव करण्यासाठी त्यातल्या मूर्ती उचलून दुसऱ्या मंदिरांमध्ये घेऊन जायला लागल्या. गुरुवायूरवरती तो चढाई करणार तर गुरुवायूरच्या मंदिरामधल्या मूर्ती उचलून त्या लांब नेऊन ठेवाव्या लागल्या. अशा पद्धतीचा त्याचा काळाकुट्ट इतिहास आहे. केवळ तो ब्रिटिशांच्या त्याच्या साम्राज्याच्या विरोधात स्वतःचं राज्य वाचवत होता याचा अर्थ तो काही स्वातंत्र्य सैनिक होत नाही. तो ज्या पद्धतीनं या देशातल्या तिथल्या स्थानिक प्रजातीशी वागत होता, मग ते हिंदू जनता त्या ठिकाणी त्या टिपू सुलतानाच्या काळामध्ये जीव मुठीत घेऊन पळत होती, त्या टिपू सुलतानाशी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना करणं हे कधीही कधीही निषेधार्थ आणि धिक्कारार्थ आहे.
त्याचा धिक्कार आपण सगळेजण करण्यासाठी आज या ठिकाणी एकत्रित झालेला पूर्णपणाने सुटलाय. Congress पक्षाच्या जनतेशी नाळ तुटलेली आहे आणि म्हणूनच सातत्यानं आपल्या भारतीय जनता पार्टी किंवा आपल्या हिंदुत्वाचा विचार करणाऱ्या ज्या राजकीय सामाजिक संघटना आहेत त्यांना सातत्यानं डिवचण्याचा, चुकवण्याचा प्रयत्न त्या Congress पक्षाकडून होतोय. आणि म्हणून आपण पाहिलं, स्वातंत्र्यवीर सावरकर असा ज्यांचा उल्लेख आपण करतो, कोणी दिली होती पदवी? स्वातंत्र्यवीर पदवी दिली होती आचार्य अत्रे. त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अवमान करताना ते देशद्रोही होते म्हणणाऱ्या या Congress च्या अवलादी जिथं मिळतील त्या ठिकाणी खरं तर त्यांना ठेचून काढल्या पाहिजे. त्यांना या ठिकाणी
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
या बेरुती ठेचून काढल्या आहेत. यांचा या ठिकाणी लोकांमध्ये सन्मान होता कामाच नये. मला सुद्धा आपल्याला विनंती करायची आहे, आज आपण या ठिकाणी जमलो, आपण बघतोय हा Congress पक्षाचा त्या ठिकाणी अजेंडा दिसतोय. Congress चालू नका, Congress पक्षाचा हा अजेंडा दिसतोय. या पद्धतीनं जर आमच्या या आमच्या आराध्य दैवताचा जर ते असा जाणून बुजून अपमान करणार असतील, माझी विनंती आपल्या सगळ्यांना, स्वातंत्र्य सावरकरांचा अपमान, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, शिवजयंतीच्या दिवशी ऐका, शिवजयंतीच्या दिवशी ते Congress वाले तुमच्या शेजारी उभे राहतील, त्यांना सांगा तुम्हाला आमच्या शेजारी हिंदू म्हणवणाऱ्यांच्या शेजारी येऊन उभा राहण्याचा तुम्हाला अधिकार नाही. त्यांच्या बाजू बाजूला व्हा आणि त्यांना त्या मिरवणुकीतून सुद्धा जायला सांगा. खरं तर आजचा मोर्चा आजचा मोर्चा खरं तर आपण आजचा मोर्चा आपण या Congress घरावरती काढायला पाहिजे होता. लोकशाही व्यवस्थेमध्ये आपण आज ठरवलं, आज धिक्कार करतोय, यांनी माफी मागितलीच पाहिजे होती कालच, पण माफी तर मागितलेली नाही. कशी हिंमत होते मालेगावमध्ये त्या त्या मुस्लिम पक्षाच्या उपमहापौरांची टिपू सुलतानाची प्रतिमा उपमहापौराच्या खुर्चीच्या पाठीमागे लावायची आणि मग ज्या वेळेला सर्व स्तरावरून निषेध झाला त्यावेळेला मग ती तस्वीर त्या ठिकाणी हटवली गेली. मला तुम्हाला सांगायचं आहे, हे आपण सगळ्यांनी खपून घेता कामा नये, आपण सगळ्यांनी खपून घेता कामा नये. आपल्याला या या पद्धतीने या पद्धतीने जर आपल्या आपले आदर्शांचा जर कोणी अपमान करणार असेल, त्यांना त्यांना पद्धतीनं जो कोणी आपल्या या जे आराध्य दैवत आहेत त्यांचा अपमान करणार असेल तर त्यांची पर्वा करण्याची कारण नाही. आपण आज वयाच्या तीस चाळीस पन्नास टप्प्यामध्ये आहोत की ज्या वेळेला आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला आदर्श घालून द्यायचे, आपल्या पुढच्या पिढीला ते जे स्वातंत्र्य मिळालं हुतात्मा स्मारक समोर कोणामुळे मिळालं सांगितलं पाहिजे. या महाराष्ट्राच्या या देशाची दैवत कोण आहेत हे पुढच्या पिढ्यांना आपल्याला सांगता आलं पाहिजे. आणि Congress पक्षानं तर आपला इतिहास बिघडवण्याचं काम केलेलं होतं. आपले पाठ्यपुस्तकामध्ये आपल्या मनामध्ये तरुण पिढीच्या बाल पिढीच्या डोक्यामध्ये विष पसरवण्याचं काम केलं होतं. आता कुठे सन्मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली हा सगळा इतिहास तो आपल्या देशाचा जो खरा इतिहास आहे त्याच्यापासून दूर करण्याचा पाठ्यपुस्तकाचा इतिहास हा बदलण्याचं काम करत होतो, तो आता दुरुस्त करण्यासाठी काम चाललंय. त्याचबरोबरीनं बाल पिढीला आपण प्रभू श्रीरामाच्या, श्रीकृष्णाच्या कथा सांगितलेल्या आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर वयाच्या सोळा वर्षी काय कशा पद्धतीने देशत्यागानं भारलेले होते हे आपण पुढच्या पिढ्यांना सांगतो. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कथा या पुढच्या पिढ्यांना सांगत सांगतच आलेलो आहोत. या पुढच्या पिढ्यांनाही फरक कळला पाहिजे, कोण आहे छत्रपती शिवाजी महाराज, कोण आहे टिपू सुलतान, याच्यातला फरक जर पुढच्या पिढ्यांना कळायचा असला तर त्याच्यासाठी तुमच्या आमच्या मधला स्वतः जागरूक झालं पाहिजे. तुमच्या आमच्या मधला हिंदुत्व जागं राहिलं पाहिजे. हे काँग्रेसवाले ते जागू राहू देणार नाही. त्यांना काही करून त्या ठिकाणी व्हॅलेंटाईन डे साजरे करायचे, त्यांना काही करून वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या संस्कृतीचं संस्कृतीचं पाश्चात्यीकरण करायचं आहे आणि आपल्या देशाची संस्कृती नष्ट करायची आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो.
त्यांचा निषेध करून चालणार नाही. हे काँग्रेसवाले जिथं जिथं भेटतील त्या काँग्रेसवाल्यांनी जोपर्यंत जाहीरपणानं माफी मागत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहिलं पाहिजे, हा माझा आपल्याला सगळ्यांना आव्हान आहे. आणि या सर्व सर्व आपण महायुतीच्या वतीनं आता शिवजयंती आली, शिवजयंतीच्या दिवशी हे नेते येऊन तुमच्या शेजारी निर्लज्जपणानं उभे राहतील, त्यांना थारा देऊ नका. या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान जागृत ठेवण्यासाठी आपण सगळेजण अशाच पद्धतीने एकत्र येऊया आणि ज्या नराधम टिपू सुलतानाला त्या ठिकाणी कुठे ना कुठेतरी त्याचं औदातीकरण करण्याचा प्रयत्न, उदात्तीकरण त्याच्या प्रतिमेचं करण्याचा प्रयत्न हा जो केला जातो Congress पक्षाचा, त्याचा सातत्याने धिक्कार करत राहूया इतकंच आवाहन करतो. मोठ्या संख्येनं या ठिकाणी सर्व विविध पक्षांचे पदाधिकारी महायुतीतले आलेले आहेत, इथं लोकप्रतिनिधी आलेले आहेत, कार्यकर्ते पदाधिकारी आलेले आहेत, नागरिक आलेले आहेत, विविध संघटनांचे वसंतराव पदाधिकारी आलेले आहेत. मी सगळ्यांनाच या निमित्तानं तुम्ही सजग आहात, जागरूक आहात म्हणून धन्यवाद देतो. महाशिवरात्रीच्या दिवशी सुद्धा या संख्येनं आपण या ठिकाणी जमलात त्याबद्दल तुमचा आभार व्यक्त करतो. या छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचे एका अर्थानं त्यांचं नाव शंभू भगवानाच्या तरतून ठेवलं गेलं, या शंभू भगवानाच्या शिव या ठिकाणी शिवरात्रीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार आपल्या हृदयात आणि आपल्या मुखात सातत्यानं गरजत राहावा इतकंच या निमित्तानं सांगतो. Congress पक्षाचा तीव्र धिक्कार करून या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.